Sanej Ayurvedic food supplement and medicine. खड्डा ठरतोय जीवघेणा! कळवण तालुक्यातील रस्त्याची दुर्दशा, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. कळवण तालुक्यातील सर्वच रस्ते खड्डेमय झाल्याने नागरिकांना एक मोठी डोकेदुखी झाली आहे. असा एकही रस्ता नाही त्यावर खड्डे नाही. तालुक्यात सर्वच रस्त्याची पूर्णतः वाट लागली आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. याकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय. कळवण तालुक्यातील रस्ते खिळखिळे झाल्यात. याच रस्त्यावरून शेतकऱ्यांचा भाजीपाला गुजरात राज्यामध्ये विक्रीत जातो. मात्र रस्त्याची दुर्दशा झाल्यामुळे वाहन वेळेवर पोहोचत नसल्याने भाव योग्य मिळत नाहीत. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहेत. त्याचबरोबर एकलहरे ते कणाशी रस्त्याची दुरावस्था झाली असून मोठी मोठी खड्डे पडली आहेत. एक एक फुटाचे खड्डे खाली असल्यामुळे अपघात संख्या वाढली आहे. वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वाहन चालकांचं दुखापत होतीये. बांधकाम विभागाच्या अधिकारी हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहेत. त्याचबरोबर पाळेफाटा ते पाळे रस्त्याला 2-2 फुटांचे खड्डे पडलेत. वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. याकडे लोकप्रतिनिधी लक्ष घालून तत्काळ रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.